जागणे न काय जन्मलासी, निजले नि काय निमालासी, स्वप्ने काय केलासी तळात तोडी, ऐसा जाणत नेनत जितीचा तेथे, अभ्यासत असी तूची तू भलते थे रैया. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. म्हणोनी खेळ मांडियेला ऐसा, नाही कोणी दिशा वर्जिली. माझिया गोते हे वसले सकळ, ना देखिजे मूळ विटाळाचे. करोनी ओळखी दिली एक सरे, न देखो दुसरे विषमासी. तुका म्हणे नाही काळापाशी गोवा, स्थिती मती देवा वाचुनिया. अद्वैत भाव, कुंडलिनी जागृत होते म्हणजे नेमकं काय होतं? तर चैतन्य शरीरात विराजमान असतंच महाराज, मग फक्त ते जागृत होतं. सुप्तावस्थेत जे गेलेलं असतं ते जागृत होतं. आणि चैतन्य आहे म्हणून तर शरीर चालू आहे महाराज. चैतन्य आहे तोपर्यंत शरीराचे नित्य व्यवहार चालतात. ज्यावेळेस परमात्मा आपला अंश आत्मारूपानं जो देही म्हणून या देहामध्ये वसलेला आहे तो काढून घेतो, त्यावेळेसच त्या चैतन्याचं महत्त्वही कळतं महाराज. मग इतकं प्रेमळ शरीर सर्वांनाच अमंगळ होऊन जातं, विटाळ होतो. स्पर्श झाला नाही, फक्त घरी जरी जाऊन आला मृत व्यक्तीच्या, गेलेल्याला स्पर्शही केलेला नाही त्या डेड बॉडीला, त्या कलेवराला, तरी घरी येऊन मंगल होतं महाराज. विटाळ काढण्याकरता आंघोळ करतं, सुचिरभूत होत असतं. चैतन्याचं इतकं महत्त्व आहे. त्यानं चैतन्य काढून घेतलं, आपला अंश काढून घेतला की उरतं ते कलेवर, प्रेत, मृतदेह, डेड बॉडी. परंतु चैतन्य आहे तोपर्यंत ना देखिजे मूळ विटाळाचे, न देखो दुसरे विषमासी.
परंतु हा अद्वैत भाव उत्पन्न होण्यासाठीच कुंडलिनी जागृत व्हावी लागते. विषम नजरेलाच येऊ नये, द्वैत समूळ नष्ट व्हावं असं जर वाटत असेल तर कुंडलिनी जागृत व्हावी लागते महाराज. आणि कुंडलिनी जागृत होण्याकरताच योगाभ्यासाची जागा, आसन, त्या आसनाची रचना, त्यात आसनस्थ झालेला तो साधक आणि आसनाचा तो प्रकार अर्थातच वज्रासन, त्यामध्ये बसलं की चित्त आपोआप एकाग्र व्हायला लागतं महाराज. आणि चित्ताची एकाग्रता लाभली की आतलं चैतन्य हे घुसमळतं आणि ते जागृत अवस्थेत येतं. चैतन्य असं नवं तेज घेऊन ते जागृत होतं, कारण मायेच्या गडद छायेत ते सुस्तावलेलं असतं. योग्य जागा, योग्य आसन आणि बैठक हा त्रिवेणी संगम जेव्हा निर्माण होतो, त्याला प्राप्त होतो, त्यावेळेस चैतन्य, ती कुंडलिनी आपोआप जागं व्हायला सुरुवात होते महाराज. ती कुंडलिनी जागृत झाली की जीवाला मग स्वस्वरूप कळतं, हृदयस्थ परमात्मा करतो आणि परमात्म्याशी त्याचं नातं जोडलं जातं. तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव, बस जीव आणि शिव मुळीचे संचले जैसे तैसे एक रूपच होऊन जातात महाराज. भगवंत हेच आत्मसंयम योग श्रीमद भगवद्गीता अध्याय 6 14व्या श्लोकमध्ये सांगतात की प्रशांत आत्मा विगतवी ब्रह्मचारी व्रती स्थिता मना संयम्यमश्चेत्तो युक्त आसीत मत्परः. आणि त्यावर भाष्य करताना माऊली 284 क्रमांकाच्या ओळीत म्हणतात, हो का जे पवनाची पुतळी पांघरुली होती सोनसळी, ते फेडोनिया वेगळी ठेविली तिया. ही कुंडली जागृत झाली की काय होतं, शरीराच्या अंतर्बाह्य रचनेमध्ये कसा बदल होतो याचं वर्णन आपण त्याचं चिंतन करतोय. माऊली त्यावर भाष्य करतायत की हो का जे पवनाची पुतळी पांघरुली होती सोनसळी, सोनसळी म्हणजे पितांबर, ते फेडोनिया वेगळी ठेविली तिया. प्रत्यक्ष वाऱ्याची पुतळी असावी आणि तिनं सोनसळी जर तरी वस्त्र पांघरलेलं असावं व ते वस्त्र फेडून तिने एका बाजूला ठेवावं. अशा रीतीनं ते कलेवर, ते शरीर किंवा त्या साधकाचे चेहरा त्या ठिकाणी दिसतो महाराज. यात समर्पण, एकरूपता, सायुज्यता हे आपोआपच यायला सुरुवात होते. या पायऱ्या आहेत महाराज. आणि सायुज्य मुक्तीच त्या जीवाच्या ठिकाणी प्राप्त होऊन जाते. एका जनार्दनी हरी हरी म्हणता मुक्ती सायुज्यता पाठी लागे. आपोआपच तो भाव त्या ठिकाणी निर्माण होतो, हे माऊलींना सांगायचं आहे. हो का जे पवनाची पुतळी, पांघुरली होती सनसडी, ती फेडोनिया वेगळी ठेविली तिया आज. याच ठिकाणी थांबूया. रामकृष्ण हरी. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय. आदिशक्ती मुक्ताबाई की जय.